चुका अशा की ज्या गोष्टी आपण आधी थोडीशी त्याची जर माहिती घेतलेली असती तर त्या चुका घडल्या नसत्या. कारण कोर्टाची आणि दवाखान्याची पायरी कधी चढू नये असं म्हणतात आणि ते खरं सुद्धा आहे. कारण त्याच्यामध्ये पिढ्या बरबाद होतात, त्याच्यामध्ये पिढ्यानपिढ्या हेलपाटे घालावे लागतात आणि या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर एक थोडीशी माहिती जशी आपण आपल्या चॅनलवर देत असतो तर ती माहिती आपण घ्या. कोणतेही व्यवहार करताना घ्या, कोणतेही वाहन खरेदी करताना घ्या. खूप वेळा वाहन खरेदीच्या बाबतीमध्ये जे आपले सर्व ड्रायव्हर बंधू आहेत किंवा जे आपले ब्रोकर्स बंधू आहेत, जे लोक खरेदी विक्री गाडीची करतात, ज्यांना गाडी घ्यायची आहे, ज्यांना विकायची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय की मध्ये एक दोन वर्षापूर्वी पेपरला बातमी सुद्धा त्या ठिकाणी गेलं पाहिजे, तो कुठं राहतो, कारण वाहनावर आपल्या कर्ज असतं. आपण कर्जासह नोटरी करून समोरच्या व्यक्तीला गाडी विकतो आणि विकल्यानंतर तो व्यक्ती गाडी घेऊन जातो, फायनान्सची नोटीस मूळ मालकाला जाते आणि आपण जेव्हा त्या व्यक्तीला शोधायला जातो तेव्हा त्या व्यक्तीचा जो पत्ता ॲड्रेस आधार कार्डावर असतो तिथे तो राहतच नसतो. जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला समजतं की तो तर गाव सोडून शहरामध्ये खूप दिवस पूर्वी गेलेला आहे. म्हणजे गाडी पण गेली, आपले फायनान्सचे हप्ते पण आपल्याला भरावे लागणार आणि पुन्हा त्या गाडीमधून काही अवैध वाहतूक झाली, काही प्रॉब्लेम झाले, ती गाडी कुठल्या गुन्ह्यामध्ये वापरली गेली याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे गाडीचे जे व्यवहार करतात आपले सर्व बांधव, त्यांना विनंती आहे की त्या व्यक्तीची आयडेंटिटी कन्फर्म करून आपण ते व्यवहार करा, जेणेकरून आपल्याला या प्रॉब्लेम्सना पुढे जे आहे ते फेस करावं लागणार नाही. कारण खूप साऱ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आपण न केल्यामुळे खूप सारं आपलं नुकसान होतं. आपण कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडतो आणि त्यामध्ये आपण स्वतः आणि आपलं कुटुंब भरडलं जातं. त्यामुळं जे आपण court kacheri या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पोस्ट करत असतो ती कायद्याची जी क्लिष्ट माहिती आहे ती तुम्हाला समजेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये आपण पोस्ट करत असतो. आणि तो पोस्ट करत असताना आपला हेतू हा असतो की ती तुम्हाला समजली पाहिजे, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे आणि त्याचं सोल्युशन काय आहे, या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्या शॉर्ट्सच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या या court kacheri यूट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या विषयावरचे खूप सारे व्हिडिओसुद्धा आहेत. व्हिडिओला त्या प्रमाणामध्ये व्ह्यूज नाहीत, आपण पाहत नाहीत. आपण कॉमेंटमध्ये प्रश्न विचारता की माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडील पंच्याऐंशीच्या वाटपासाठी काय करावं लागेल. आपण जर चॅनलवर पाहिलं तर एक तासाचा वाटपासंदर्भातला आपण अगदी विस्तृत माहिती देणारा व्हिडिओ जो आहे तो पोस्ट केलेला आहे. आपण जर तो पाहिला तर आपल्या मनामधील सर्व शंकांचं निरसन जे आहे ते त्यामधून होऊन जाईल. तसंच आपण मृत्यूपत्राबद्दलचे जे आहे बरेचसे प्रश्न येतात तर त्याबद्दल सुद्धा आपण एक तासाचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. असे वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ जे आहेत ते आपण डिटेलमध्ये पोस्ट केलेले आहेत. जर आपण ते पाहिले तर आपल्या मनातल्या बऱ्याचशा शंका ज्या आहेत त्या दूर होऊन जातील. आणि त्यामुळं आपण या court kacheri या यूट्यूब चॅनलला असे सपोर्ट करत राहा, जेणेकरून आम्हाला नवनवीन जे कायदे आहेत आलेले, आता नवीन तीन फौजदारी कायदे बदललेले आहेत त्याबद्दल आपण काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. आता काही व्हिडिओ आणखी आता आम्हाला पण खूप सारा अभ्यास करावा लागणार आहे, कारण जेव्हा आम्ही आपल्याला सांगतो तेव्हा मोगम माहिती आणि मोगम जनरल माहिती सांगणं ते तर कुणालाही माहीत आहे, ते सांगण्यात पॉईंट नाही. तर टू the point आपण पहिल्यापासून प्रत्येक व्हिडिओमध्ये विथ केसलॉ म्हणजे उच्च सर्वोच्च न्यायालयाचे न्याय निर्णय विथ प्रोव्हिजन सेक्शन्स की कोणत्या कायद्याखाली काय काय आहे. आणि एवढंच नाही तर जी जनरल गोष्ट आहे की जी गोष्ट न केल्यामुळं आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात, हे आपण टू the point सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण कोणतीही मोघम माहिती जी आहे आपल्या चॅनलवरच्या एकाही व्हिडिओमध्ये आपण दिलेली नाही. आपला उद्देशच तो आहे की जनरल माहिती ही प्रत्येकाला असते, त्यासाठी काही वेगळं सांगण्याची किंवा करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण अद्यापर्यंत जर या court kacheri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब आपण जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून नोटिफिकेशन्स येतील. आपल्या फेसबुकचे advocate Kailas Naik, advocate Vishal Gawade, advocate Akshay Raut, advocate Shubham Mote, advocate Akash Kapure यांचे फेसबुक प्रोफाईल्स आहेत, आपण त्या सर्वांना सुद्धा फॉलो करू शकता. आर जे कैलास नाईक नावाचं प्रोफाईल आहे, त्याला सुद्धा आपण फॉलो करू शकता. आपण तिथंही व्हिडिओ पोस्ट करत असतो, रील्स पोस्ट करत असतो. आणि फेसबुकला आपलं court kacheri ऑफिशियल नावाचं एक पेजसुद्धा आहे, आपण तिथंही फॉलो करू शकता. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जी आम्ही माहिती पोस्ट करत असतो, अपेक्षा करतो की या माहितीचा आपल्याला फायदा होत असेल तर आपण फायदा झाला तर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद. एक मिनिट, बंद कसं करा?